शिवरात्रीच्या दिवशी पाणी घालू लागले संध्याकाळी लोक महादेवाला, आणि एक लावरं चित्र ससे धरण्यासाठी वाघूर घेऊन आलत. काय त्या दिवशी त्याला शिकार सापडली एका ठिकाणी असं म्हणते, आता घरी जाण्यासाठी अंधार झाला, ती शिकार भाजली, तिथंच खाल्ली, काही बांधून गठुडं तसंच मासाचं ठुलं, रात्री आता घरी कधी जाईल म्हणून तिथंच थांबला. बाजूला असं मंदिर होतं सोपनराव त्या मंदिरासारखं, आणि लोक पाण्याच्या कावडी घालू लागले तुकारामजीचा लोक. यानं विचार केला, एवढाली माणसं काही काही बायकांच्या गळ्यात डाग दागिने सोने अलंकार सगळा थाट, मोठमोठाली माणसं, आणि पाणी घालायला काय भेटत असेल, पण याच्याकडे गाडगच नव्हतं. आपण जी करतो का त्याच्या पाठीमागं सिद्धता असली पाहिजे, भाव असला पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. आपण काय असतं माहिती आहे का, आपला अवडंबर जास्त असते, आपला देखावा जास्त असतो, लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं हा भाव असतो. तुम्हाला एक सांगू का, देवाला गोष्ट आवडली की सगळ्या गोष्टीत तो तुमच्या चौकोनात बसवितो आणि त्याचं तो भलं करत असतो. आपला पुरुषार्थ उदयाला येण्यासाठी आपला भाव तितका गोड पाहिजे, देखावा नाही, देखावा नाही. त्याने विचार केला, काका ही सगळी लोक पाणी घालते, तर आपल्याकडे तर तांब्या नाही, गिलास नाही, डबकं नाही, टमरेल नाही, काहीच नाही. त्याच्या पायात दोन बुटं होते. हे लोक जिथून पाणी भरू लागले का तिथं तो गेला, त्यानं बुटं विसळले आणि दोन्ही बुटं पाण्यात घातले. पण एका बुटाला काटा टोचल्यामुळे त्याच्यातलं पाणी गळू लागले. ते म्हणलं हे आपल्या कामाचं नाही, दिलं बुटाड फेकून. आणि ज्या बुटाला छिद्र नव्हतं त्याच्यात पाणी घेतलं. आता बऱ्यापैकी लोकांची गर्दी कमी झाली आणि ते बूट त्याच्याच अंगावरच्या कपड्यानं आधार धरीत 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 आतमध्ये गेला आणि शिवजीच्या अंगावर पाणी टाकलं. त्या लागी विमान पाठविले, बिल्वमंगळ म्हणायचं त्याला, त्या लागी विमान पाठविले. मला श्रुती नावाच्या व्यक्तीनं प्रश्न केला, एवढ्या मोठ्या बायका इतक्या बेजार आहेत, यानं एक एक पोतं बेल आणलाय, काही न धोत्र्याचे फुलं आणले, कोणी कशाचे फुलं आणले, कोणी काय आणले, कोणी किती आणले काय. मग ह्या बायका किती बेजार येतात. आणि मांस खाणाऱ्या ज्यानं बुटानं पाणी घातलं त्याला विमान. शिवजीने सांगितलं, हे सगळे काहीतरी बाजार घेऊन आलेले आहेत. कोणी म्हणतं मा नातू पहिली 3 वर्षे हे तो पास कवा होईल, कोणी म्हणले आमचं पोरगं कवा पास होईल, कोणी म्हणलं आमचं म्हातारं 24 तास 4 कटे वडीत आहे, त्याच्यातले 2 कट्यावर कवा येईल, बिड्या कवा सुटत्याल, काही ना काही हे घरानं घेऊन आलेत. या हे शिकारी माणूस आहे, त्याच्याकडं काहीच नाही, पण त्याचं कवडीचं घराणं नाही, ते फक्त मला पाणी घालायलाच आलं. हा त्याचा भाव होता.
हा त्याचा भाव. त्या लागी विमान पाठविले. आपला भाव तितका लागेल ना. आपण नको त्या ठिकाणी. एक जण महाराजाच्या पाया पडायला बाई गेली आणि ती म्हणली महाराज 3 वर्ष झालं पहिल्याच वर्गात पोरग आहे, याचं भलं व्हावं. महाराज म्हणले 3 वर्ष झालं पहिल्या वर्गात म्हणजे याचं मेमरी कार्ड, ती म्हणली सगळंच उघडलेलं आहे, नाही काही पण लिहिता वाचण्यापुरतं. ऊसाचं ट्रॅक्टर गेल्यावर याला हिसाबाची पावती घेऊ ती आणता यावा, इतकं दूध गिदी विकायला गेलं तर त्याला हिसाब करावा, फॅक्टरीवर गेल्यावर इतकं इतकं त्याला याला करावं. म्हणले बाई कळण्याचा काही विषय नाही, पण 20 वर्ष झालं माझ्याच पोराला गोळ्या चालू आहेत आता. मग ज्या महाराजाच्या पोराला 20 वर्ष झालं गोळ्या चालू आहेत ते महाराज तुमच्या पोराचं कसं धड करीन? कुठं नका ना आपटी जाऊ दोखे, कुठं बी नका, कुठं नका. महाराज देवसुद्धा शोधत असताना तसे शोधले पाहिजे. महाराज भगवान जी अधिकारी शिवजी आहेत, पण तिथं त्यांची साधना, तिथं उपासना, तिथं भाव, आपलं भलं होत असतं ना, पण ते भलं करण्यासाठी शिवजीकडे एकटं जाल जमत नाही. महाराज शिवजी आणि पंढरीपुरातले मालक तसे भेटत नाही. हा, त्याच्यासाठी तसा साधू लागेल, तसा संत लागेल. हरिप्राप्ती शिवपाय धरावे संताचे ते पाय. एक 5 मिनिटात मुद्दा सांगतो आणि पूर्णविराम करतो. शिवजी कासार नावाचा संत होऊन गेले. मी परवाला प्रगट दिनात तुम्हाला चिंतन शिवला बऱ्यापैकी काही मंडळी आली ती लक्ष्मण भाऊ तुम्ही प्रभू तात्या आधी करून होते. शिवजी कासार नावाचा एक संत आहे, समाजानं कासार आहे. पवित्र स्त्रीचा हात धरायची ताकद कोणात आहे का? काय कोणाची मायवेली? पण कासाराला बांगड्या भरत असताना दोन्ही हातानं स्त्रीचा हात धरावा लागतो. चुकीचं मार्गाने बोलल्या का मंत्र्याचं पद एका रात्यात गेलं तर नाही का आपण? तुमच्या परतूरलाच झालती का जालन्याला सभा झालती ती? हो, एका रात्यात संध्याकाळच्याला पार्टीनं पदच काढून घेतलं त्या मंत्र्याचं. तुम्ही घरी गेल्यावर पहा, मी तितकं सांगायला गुतं थोडं घेतलंय ते, काय गरज आहे आपल्याला ते काढवा विचारणं इचकेण्यासाठी, पण ऐकलेलं सांगतोय. शिवजी कासार नावाचा एक वारकरी, पण जिजा तो वारकरी तुकोबाराच्या कीर्तनातली पहिली चाल म्हणायचा, पुढे चाल म्हणायची गंगाजी मवाळ आणि पाठीमागं चाल म्हणायची शिवजी कासार. पुण्यवान किती असतील कल्पना करा. ज्या शिवजींना तुकोबाराच्या कीर्तनातली चाल म्हणायला भेटती ते शिवजी किती पुण्यवान असतील. कधी कधी तुम्हाला सुद्धा लाज वाटत असेल शिवाजी बुवा, तुम्हाला एखाद्या वेळेस आता नाईलाजानं साथ आशेची करावं लागते की त्याचे गाणेच म्हणते तरी तुम्हाला साथ करावं लागते. हे तुमचंही थोडंसं पाप बरं का, राग येऊ देऊ नका. मला 4-2 ठिकाणी ऐकायला भेटला असं वाटत होतं, बापरे उठावा तर संप्रदायाचा नियम मोडतो आणि ऐकावा तर कोण्याच चौकटीत बसत नाही. आपलंही पाप समजायचं रामेश्वर बुवा. माऊली तुकोबाराच्या कीर्तनात पकवाज वाजवायला सोनबा ठाकूर होते. महाराज किती पुण्यवान पकवाद्या असेल की ज्याला तुकोबाराच्या कीर्तनात साथ करायला भेटते. आपण अभ्यासू किती आहेत त्याच्यापेक्षा आपल्याला अभ्यास कोणापुढं मांडायला भेटायला हा महत्त्वाचा विषय, याचं पुण्य असते. आपण साथ कोणाला करतो हा महत्त्वाचा भाग आहे. आजही परमार्थामध्ये आयुष्य घातलेली लोक आहेत. वयाची 75 संपली तरी पांडुरंगबाबा घुलेंना आपण दिंडीत पाहतो आदरणीय नामनिष्ठ पांडुरंगजी बाबा घुले ते वारीत चालतात, 75वी संपली. आदरणीय बंडा तात्यांचं वय जर पाहिलं, त्यांना एक आजार झाला, जरी चालता येत नसेल तरी सकाळच्या काकड्याला हजर, फडावरल्या कीर्तनाला हजर. महाराज साधना आहे या लोकांची, साधना आहे. आज एवढी मोठी साधनेतली लोकं येतं, या लोकांमुळे परमार्थ जिवंत आहे. या मधल्या टपराच्या गाडीत बसणाऱ्या आमच्यासारख्या येडपटाईमुळं परमार्थ नाही, परमार्थ निष्ठेनं करणाऱ्या लोकांमुळे जिवंत आहे आणि तेच जिवंत ठेवू शकते. हे काय नसते, हे बुटकं भर पाणी घेऊन दुसऱ्याला आंघोळ घालायला गेला आणि त्यानं तोंडच धुतलं नाही, पुढचा म्हणला तो दात घासले का नाही, मग माझ्या आंघोळीची कशाला काळजी करायला. हे बुटकं भर पाणी घेऊन फिरणाऱ्यांचा जास्त सुळसुळाट झाला, त्याच्यात मी पण असन, मी काय फार शहाणा आहे असं समजत नाही, तुमच्यामुळं बरा दिसतोय. शिवजी कासार नावाची वारकरी होते. मला सोनबा ठाकरांनी प्रश्न केला, शिवजी तुम्हाला तुकोबाराच्या कीर्तनात चाल म्हणायचा योग आला, तुकोबारायसारखे महात्मा तुम्हाला सापडे, पुण्य कोणते? इथं बसलेल्या सत्पुरुषांना आणि मावल्यांना सांगतोय, फार मोठी साधना करायची गरज नाही, आपण नियम पाळणं हा सर्वात मोठा पुरुषार्थ आहे. ज्या मायबापानं सासू सासऱ्यानं संपत्ती कमवली त्या सासू सासऱ्यांचा आदर करणं लाखो दुधाच्या घागरी महादेवाच्या पिंडीवर घातल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. त्या सासू सासऱ्याची संपत्ती, सोपानराव आनंद वाटला तुमच्या बाबाला तुम्ही फोटो काढताना बोलिलं, याच्यात तुमचा पुरुषार्थ आहे. तुम्ही मोठे झाला असताना फॅक्टरी टाकली असेल, तुमचं घर पाहिलं मी, रावणाला लाजवील असं घर आहे, मी गेलतो आप्पा त्यांच्याकडे, छान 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 अस्तित्व तुमचं कुटुंबातलं चांगलं आहे, पण आजच्या प्रसंगात तुमच्या बाबाला तिथेही बोलवलं इथेही बोलवलं, याच्यात आनंद आहे. हा, तुम्ही नसतं बोलवलं ना तर वर्णन केलं असतं तुमचं पाकिटापुरतं, पण तिकडे गेल्यावर तुम्हाला सोपानराव म्हणलं नसतं, त्यालाच गिरगावकर म्हणते. विठाला विठाला विठाला. कारण पैशाने विकत घेणारे असे मी महाराष्ट्रातले कोंबडे पाहिलेत, आणि पैसा हा वळवळीनं कधीच भेटत नसतो. पैसा जर वळवळ केल्यानं भेटला असता तर वैकुंठवासी वक्ते बाबा म्हणायचे आडत्यापेक्षा हमाल जास्त काम करते आपण. मग श्रीमंत हमाल असतो का आडती? आडत्या प्रारब्ध. संप्रदायात सुद्धा वळवळ करायची नाही, हे करू का ते करू का, आमकं करू का तमकं करू का, याच्यावर जळू का त्याच्यावर जळू, त्याच्यावर रिस्तो टाकू का याच्यावर पेंढ्या टाकू, यानं काय होत असते? मला सांगा, दुसऱ्याला जास्त 400 टन ऊस झाला म्हणजे संध्याकाळी म्हशी घातल्यानं आपला वाढत असतो का? त्यानं काय खतं घातले ते आपल्याला घालावं लागते ना. हे करायचंच नाही. अन्नमानधन येतो प्रारब्ध आधीने. तुम्ही घेतलेली बैल बांधून वैरण खातील, मका चारीत असताल पण बांधून ना. आणि आकाश देवाला सोडायला काठाळ्या रामेश्वर बाबा कोणाची मका खातो का नाही? मग असे काही कठाळे समजायचे तुम्ही, नका नादी लागू द्यायचे. ते कठाळे आहेत, ते नशीब घेऊन आलेले आहेत. आपण आपल्या साधनेत करायचं. महाराज एक ना एक दिवस विटेवरचा मालक इतका कृपाळू आहे, तुमच्या सात्विकपणाची दखल घेऊन तुमच्यामध्ये प्रसन्नतेची लहर पाडायची ताकद त्याच्यात आहे. चुका नाही करायच्या, चुकीनं काय माती भेटत नाही, काय माती भेटत नाही. तुम्हाला वाटतं का रात्री एका रात्री शिवरात्रीचं पारायण केल्याने तुमचा उद्धार होईल? तुमचा उद्धार त्याच दिवशी होईल. तुमच्या सासूला दात नसतील, तिने शिवरात्र धरली असेल तर तिला नरम उसळ करून देणं, याच्यातच तुम्हाला शिवजीचं पारायण करण्यात असेल. हो. सासूला कोपर खेळे हाणायली, दाताड नाही तर धरली बसली तू वाचित. कशाला वाचायली मंजुळा, कशाला करायली आगावपणा? काही नाही, काही तुला कवडीचा पुण्य नाही त्याच्यात, कवडीचं नाही. जैन संपत्ती कमवली त्याची हिसकून घ्यायची आणि त्याला कवडीमोल किंमत द्यायची नाही. सगळ्या अंगाला शिवलीला ग्रंथ बांधला तरी काही फायदा नाही, काही फायदा नाही. आपल्या घरातली सूत्र ज्याला कळतात का त्याला खरा परमार्थ म्हणतात. बघा आपल्यातला पुरुषार्थ. महाराज ज्ञानेश्वरी किती पाठ आहे, गाथा किती पाठ आहे, स्वराचं ज्ञान किती आहे, बोल किती पाठ आहे, कीर्तन करून श्लोक किती सांगतो, ओया किती सांगतो, पाठांतर किती आहे, पुराण किती सांगतो, त्याच्यापेक्षा आचरणात किती वागतो, हा महत्वातला पुरुषार्थ आहे. याच्यासारखा पुरुषार्थ दुसरा कुठला नाही. हीच खरी शिवरात्रीतली खरी शिवमुठ भगवान शिवशंकराला असेल. शिवजी कासारांना प्रश्न केला, शिवजी तुम्हाला तुकोबारायसारखा महात्मा सापडा, पुण्य कोणते? एकच पुण्य होतं. बापानं बांगड्या धरायचा धंदा केला, मी तेच केला, पण माझ्या वडिलांनी कानात मंत्र सांगितला, माझ्यापेक्षा वयानं मोठी स्त्री असेल तिच्या हाताला हात लावत असताना तिला माय म्हणायचो, बरोबरीच्या वयाची असेल तिला बहीण म्हणायचो, आणि माझ्यापेक्षा कमी वयाची असेल तिला लेक समजून तिच्या हाताला हात लावून बांगड्या भरायच्या. हा पुरुषार्थ माझ्या पाठीमागं पडला आणि तुकोबारायसारखा महात्मा सापडला. तुकोबारायचं कीर्तन ऐकायचा योग शिवजी कासाराला त्या दिवशी खाली बसायची योग आला. टाळ का नसेल, टाळ का घेतला नसेल, उभे का राहिले नसतील, त्याचा सिद्धांत आपल्याला सापडला नाही. पुरावा सापडल्यावर तुम्हाला सांगेल. पण मला वाटतं शिवजी कासाराचा टाळ घेण्याची कोणाची मायवी आली, कोणाची हिंमत असेल, पण तो अधिकारी व्यक्ती आला असेल त्या दिवशी शिवजी कासारांचा टाळ त्यांच्या गळ्यात होता, टाळ मोजकी होती, शिवजी कासार खाली बसलेले आहेत. आणि शिवजी कासार ज्या दिवशी खाली बसले, महाराज आपण जो परमार्थ करतो का हा फलद्रूप परमार्थ असावा, तर विटेवरचा मालक आणि काशीतला मालक आपल्याला पावडत असतो, देखाव्याला नाही. तुम्ही किती देखावे करा, किती देखावे करा, किती देखावे करा, मालकाला उपाशी ठेवून जर पांडुरंगाला मंजुळा वाहत असेल, मालकाला उपाशी ठेवून जर शिवजीला पाणी घालीत असेल, त्याला सर्दी होईल बाई तुझ्या पाणी घातल्यानं, पण तुझा उद्धार नाही, तू नवऱ्याला उपाशी ठेवून गेलीस.
कारण काम करत असताना तत्व असलं पाहिजे. आम्ही संसारातली माणसं आहेत ना, आपण संसारातल्या माणसांना संसारातल्या जे नियम येतं ते पाळून परमार्थ केला तरी पोषक असतो. नातू शाळेत चाललाय, त्याची आई स्वयंपाक करायली. नातू शाळेत चालला, त्याची आई चपाती लाटायली, भाकरी करीत असेल, काय उपमा देत असेल, काहीतरी शिरा देत असेल, त्याला डब्याला द्यायचा आहे. तर तितक्या वेळात आजीनं त्याचं दप्तर हुडकून द्यायचं, त्याचे सॉक्स द्यायचे, त्याच्या बुटाची दोरी पडली असेल ती द्यायचं, पेन्सिल कुठं खोलरबल पडलं असेल ते देऊन त्याची पिशवी भरून सोपानराव आजीनं मदत करायचं. पण माय त्याची स्वयंपाक करायली आणि पोरगं दप्तर हुडकायला आणि आजी तुळशीला येडे घालायली. आणि नेमकी त्याचा घटक चाचणीचा पेपर, त्याचं पेन्सिल आणि खोलरबल घरीच विसरलं. पोरगं घरी आलं ना, आजी म्हणली काय झालं बाळ्या? काय नाही, माझं पेन्सिल आणि ते घरीच विसरली होती, पेपर कोराच गेला. तितक्यात मी भेटलो. काय करावं महाराज, माझ्या नातवाचं कसं होईल? म्हणलं काय नाही, मोठं झाल्यावर तुझ्या अंगावर ट्रॅक्टर घालणार आहे, कसं होईल तुझ्या नातवाचं? चांगलं होणार आहे, तुला फक्त ट्रॅक्टर खाली दाबणार आहे. काय झालं महाराज? म्हणलं बाई त्याचा पेपर कोरा गेलाय, त्याची पेन्सिल करू लागली ना स्वयंपाक, तिला कळत नाही का? म्हणलं तुम्ही काय करू लागले? मी तुळशी येडे घालू लागले. म्हणलं 56 हरिपाठ वाच, पण नातू शाळेत गेल्या वाच ना, त्याच्या शाळेत जायच्या टायमाला तू तुळशीला येडे घालणं म्हणजे लय मोठं आहे का? मळणीचा बैला तर तू यात काय फरक आहे? फक्त त्याला गाठलंय म्हणून मळणीला चालला आणि तुझ्या गळ्यात कासरा नसताना तू चाललीस, इतकाच फरक आहे. मला सांगा, अशा वाटुळीनं किती जरी महादेवाला पाणी घातलं, ह्यात सगळ्या म्हणत्यात बाळू महाराज लय चरचरे, आणि मी खरंच चरचरे ना, पण चुकीची चरचरी नसती. वागतोय तत्वात जिजा आणि बोलतोय कडक, वागणंही चोंभाळे नाही आणि बोलणंही नसन पटत. अब काही लोकांना देव पटत नव्हता तर बाळू पटन हे कशावर लक्षात घेता? येरवी दिठी वेधिली कवळे, ते चांदनिया ते म्हणे पिवळे, ते माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष. भगवान सांगतात अर्जुना, कावीळ झालेल्या माणसाच्या डोळे पिवळे होत असतात जिजा, आणि ज्याच्या डोळ्याला पिवळा पडदा येतो त्याला चांदण्या पिवळ्या वाटतात, वस्तुस्थिती चांदण्या पिवळ्या नसतात. मग चांदण्याला पिवळे म्हणणारे डोळ्याचा आजार आहे, तै माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष. अर्जुना, मला सुद्धा काही माणसं दोषी. आता दुर्योधन देवाला चांगलं समजित असेल का काकडे बुवा? नाही. मग देव वाईट होता का? नाही. मग देवालाही वाईट म्हणणारी जनता होती ना, तसं बाळूलाही वाईट म्हणणारे आज नसतील का शक्य? विठाला विठाला विठाला. कर्मनो गहनो गती, माणसाचा पुरुषार्थ कसा कामी? राग येऊ देत जाऊ नका माझ्या माईंनो, याच्याकरता तुम्हाला कडक स्वभावात बोलतोय. हा जिजा, या देशातलं नाविन्यपूर्ण स्थान कोण असेल त्या देशातली स्त्री आहे. माझ्या माईंनो, पुरुषाचा परमार्थ एखाद्या वेळेस चुकेल, कारण मुंगळे नीट चलतच नसतील.
लाईनमध्ये चालत्यात कोण? मुंग्या. मुंग्या लाईन सोडित नाही. तुमच्यावर एवढे बॉम्ब टाकतो याचा अर्थ माझा तुमचा राग आहे असा विषय नाही. त्याचं कारण सांगतो, या देशाची संस्कृती घडायची ताकद तुमच्या हातात आहे. तुम्ही चुका करता कामा नये. मी जरी महाराष्ट्रात कीर्तन करीत असेल तरी माझ्या मुलाला किती वेळ देऊ शकतो काका मी? मोजका. तुम्ही सुद्धा बसलेली माणसं घरी किती वेळ देऊ शकतात? थोडा. सगळ्यात जास्त वेळ रामेश्वर बुवा कोण देऊ शकते? त्याची आई. म्हणून या देशाची स्त्री किमान 75% तरी सूत्रबाज असावा. नियम चुकता कामा नये. सगळा पुरुषार्थ तुमच्या हातात आहे. या देशाची मान जर उंचावली असेल तर कोणी तुमच्यातली पद्मिनी नावाची स्त्री होऊन गेली. पद्मिनी नावाची स्त्री. अल्लाउद्दीन खिलजी नावाचा व्यक्ती, ती इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती, तिचं शरीर वाटवण्यासाठी आलता. तिने नवऱ्याला सांगितलं, मालक तुम्ही काळजी करू नका, फक्त त्याला बैठकीत बोलत राहा, तो काही धनासाठी आलेला नाही, राज्यासाठी आला नाही, माझ्या शरीराचे धिंगडे उडवण्यासाठी आलेला आहे. आणि ती पाठीमागं गेली. 2700 कर्मचारी बायका होत्या, 2700 स्त्रिया होत्या तिच्या ताब्यात, 2700. तिचं नाव होतं पद्मिनी. सगळ्यांनी 5च मिनिटात एकत्रित केलं आणि सगळ्यांना सांगितलं, आज राज्यावर बाजू तुम्ही वरी जाऊन बघा, चौकड उघड्या तलवारी आहेत. 1400 काहीतरी तलवारी उघड्या गडाच्या भोवताल होत्या, त्या किल्ल्याच्या भोवताल. आणि हा काही राज्य लुटण्यासाठी आलेला खिलजी नाही, माझ्या शरीराचे चोचले लुटण्यासाठी आलेला आहे. तर आता हा कुंड आहे, त्या कुंडात मी सरपण टाकले, त्या कुंडाला जोहार कुंड नाव पडलं. कधी कधी मोबाईलवर बटन दाबा ना चांगलं, ठीक आहे, मला भारीचा मोबाईल नाही नसू द्या, पण तुम्हाला आहेत ना. तुमच्या नातवाला सांगा, तुमच्या लेकीला सांगा, मुलाला सांगा, ते चरित्र काढायला लावा, पद्मिनीचं चरित्र काढायला लावा, लक्षात येईल. आणि तिने सगळ्यांना सांगितलं की या शरीराला, पवित्र शरीराला त्या खिलजीचा हात लागू नये आणि चंद्र सूर्य तोपर्यंत हिंदुत्वाच्या स्त्रीला कलंक लागू नये म्हणून या कुंडामध्ये सरपण टाकून मी जाजं जोहार करून घेणार. त्या कुंडाला जोहार कुंड म्हणतात. 2700 मधल्या 22 स्त्रिया बाजूला सरकल्या, काम करणाऱ्या 2200 स्त्रिया. त्यांनी सांगितलं, मालकीनबाई तुमच्या शरीराला बाटवण्यासाठी खिलजी आला, पण त्याच्यासोबत हजारो सैन्य आहे. हे हजारो सैन्य आम्हाला सोडणार नाही. मग तुमच्या सानिध्यात राहणाऱ्या सुद्धा आम्ही किती पवित्र आहेत. 2701 तिनं आधी उडी टाकली आणि या 2700 बायकांनी त्या कुंडात जोहार करून घेतलंय. या देशाची मान इतकी उंचावली, त्याच्यातले तुम्ही आहात, त्याच्यातले तुम्ही आहात. म्हणून माझ्या वारकरी संप्रदायाने दखल घेतली, राज्य राणी व संपत्ती. या देशाची श्रेष्ठ संपत्ती कोण असेल तर तुम्ही आहात. मी कधी सांगत असतो, बायकांनी महाराजांच्या पाया पडण्यापेक्षा नवऱ्याच्या पडत जा. अजय लबडे नावाचा एक गर्जा महाराष्ट्र चॅनलवाला पोर आहे, त्यानं मला सांगितलं, बाबा तुम्हाला कमेंट आली, काही बायका म्हणल्या आमचा नवरा पाया पडून घेण्याच्या लायकीचाच नाही, त्याच्या पडावा कसं. ही तुम्हाला कमेंट आली. आता मला तर काही मोबाईल नाही, काय टाकायचे असेल टाकी जा.
तर ते म्हणलं आमच्या परिसरातल्या बायका आहेत त्यांनी टाकली, आता इथं कीर्तन, तिथं तिथं शंका, राजूर गणपतीत शंका दूर केली की नवरा नालायक जरी असला तरी पाया का पडा. त्याचं कारण सांगतो. नवऱ्यानं नालायकपणा केल्यावर जर बायकोनं नालायकपणा केला तर दोघंही मरताल, त्याबद्दल काही दुमत नाही. पण परिणाम काय होतो माहिती आहे का? तुमच्यापासून निर्माण झालेल्या निष्पाप वासरांचा उन्हाळा होतोय. तुम्ही जन्माला आणलेली जी लेकरं आहेत का, हे निष्पाप वासरं आहेत, निष्पाप वासरं आहेत. नवऱ्याच्या माईच्या बापाच्या नालायकपणामुळं त्या दोन्ही निष्पाप लेकरांचा, तुम्हाला किती मुली असतील किती मुलं असतील काय, या निष्पाप वासरांचा उन्हाळा होऊन जातो. म्हणून शास्त्र असं सांगतं की मुंगळ्यानं जरी लहानपणा नाही घेतला तर मुंगीनं घ्या, नवरा जरी नालायक वागला तर पत्नीनं लहानपणा घ्या. आणि त्या लहानपणात महाराज पक्षीं जसे आपल्या पंखाखाली पिलांना सांभाळते, आई सुद्धा लेकरांना मोठं करू शकते. छत्रपती शिवाजी महाराजांना नुसते वडील होते, कृपा काय होती? आधार तर आईचाच होता, आईचाच होता, आईचाच होता. महाराज या देशाचा राजा घडवला आईनं घडवला. धर्मनिरपेक्ष राजा महाराणा प्रताप घडवले आईनं घडवले. महाराज किती मोठा पुरुषार्थ आहे तुमच्यातला. म्हणून तुम्ही लहानपणा घ्या, आपल्या बाळांसाठी लहानपणा घ्या, आपल्या मुलीसाठी लहानपणा घ्या, आपल्या मुलासाठी घ्या. पडा पाय, एक ना एक दिवस त्याला लाज वाटेल. नाही वाटली तरी तुमच्या करुणपणाची लाज विटेवरच्या मालकाला वाटेल आणि तुमच्या लेकरांचा संसार भला करीन. याच्याकरता लहानपणा घ्या म्हणतो. मी काय तुमच्यावर बॉम्ब टाकीत नाही, मी पुराण पाहून सांगतो. कारण बाईचा सर्वात मोठा देव आपला पती, माणसाचा सर्वात मोठा देव आपले आईवडील आहेत. असो, त्या शिवजी कासारानं सांगितलं, या महिलांचा हाताला स्पर्श करत असताना माय बहीण आणि लेक म्हणलो, याचा पुरुषार्थ प्राप्त झाला. मला तुकोबारायसारखा महात्मा सापडला. कर्मनो गहन गोती त्याच कीर्तनात त्याच दिवशी शिवजी कासाराचा मुलगा मरण पावला. शिवजी कासाराच्या पत्नीने मुलगा खांद्यावर घेतला आणि तुकोबारायच्या कीर्तनात येऊन बसली. आपटीला नाही, हे चूक शब्द आहे बरं, नाही, कारण ती एका वारकऱ्याची पत्नी होती, असं चूक करणार नाही. कधी कधी एक दोन कीर्तनकाराच्या मुखारविंदातून ऐकलं, तिला कोण्या बायकांनी लावून दिलं, तिनं पोरगं खांद्यावर घेतलं, तुकोबारायच्या कीर्तनात पोरगं आपटून दिलं. कशी आपटीन महाराज, मेलेलं जरी असेल तरी पोरगं आहे, मेलेले जरी असेल महाराज. सात्विक माणसं गाई वासराची बैलाची सुद्धा अंत्यविधी चांगली करतो, घोड्याची सुद्धा आपण केली भाऊ, बैल सुद्धा, गाय सुद्धा. महाराज काही काही लोकांनी कुत्र्याच्या सुद्धा अंत्यविध्या चांगल्या केल्या, कारण जीवनभर त्या कुत्र्यानं वाडा सांभाळलाय. तर पोटच्या लेकराला काका ती आपटून कशी दिली? ती माय ना, माय ती. म्हणजे आमच्याही लोकांना भान असल्यासारखं बोललं पाहिजे. परिणाम काय होतो माहिती आहे का? ठीक आहे, तितकं बोलून जातो आपण, पण याचा परिणाम नंतर घडतो. मोटरसायकलचा ड्रायव्हर चुकला 2 मरतील, जीपचा चुकला 10 मरतील, एसटीचा चुकला 55 मरतील, रेल्वेचा चुकला 1000 मरतील, वक्ता चुकला कोटी मरतील. महाराज या जिजा अशा बायका आहेत, एखाद्या वेळेस नवऱ्याचं ऐकायचं नाही, पण आम्ही सांगितलं की ते ऐकत आहेत.
मग आम्ही जर चुकीचं बोलून गेलो आणि ह्या जर ऐकत राहिल्या आणि परिणाम उद्या सुनानं केला, नातवानं केला, नातीनं केला, नातानं केला, तर याचे परिणाम उलट होत असतात आणि धर्म मातीत जात असतो. याचं पाप महाराज किती भोगल ते नंतर सोडून द्या, पण लोक किती वाम मार्गाला जातात हा महत्त्वाचा मुद्दा आहे ना. त्याच्यामुळे चुकीचं बोलायचं नाही. खांद्यावर मुलाचं प्रेत घेतलं, तुकोबराच्या कीर्तनात बसली. त्यावेळेला एवढी गर्दी तुकोबराच्या कीर्तनाला नव्हती, कारण काळ तसा नव्हता आकाश महाराज. आणि मांडीवर पोरगं घेतलं, डोकं मांडीवर, शरीर खाली, मोठं पोरगं होतं थोडंसं, रडू लागली. शेजारणीने विचारलं, बाई रडता कशा करता? काय नाही म्हणे, माझा मुलगा मरण पावला. मग मेलेला मुलगा इथं कसा आणला? याच्याकरता आणला बाई, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मांडीला मांडी लावून बसलेली जी व्यक्ती आहे ती या मुलाचे बाबा आहेत, त्यांना सांगायचंय आपला बाळ गेलाय. मी सांगू का तुकोबरायला कीर्तन? नको म्हणे. मी कीर्तन तुकोबरायची ऐकली, माझ्या मालकानं ऐकली, पण माझ्या मुलाला ऐकायला जिवंतपणी योग आला नाही. मेल्या का होत नाही, त्याच्या अंगावर तुकोबरायची शब्द सुमन पडतात, शब्दाची सुमन पडतात, त्याच्यापेक्षा अजून काय निश्चित त्याला मोक्ष प्राप्त होईल. आणि तुकोबरायला महाराज हे सगळ्यांना कळतं, त्या अर्थी तुकोबरायला का कळत नसावं. तुकोबरायने डोळे झाकले, विठ्ठल विठ्ठल भजन चालू होतं आणि विटेवरच्या मालकाला विनंती केली, ज्यांना आयुष्यभरात स्वतःची पत्नी सोडून जगातल्या प्रत्येक ज्येष्ठ स्त्रीला माय म्हणाला, बरोबरीच्या स्त्रीला बहीण म्हणाला आणि कमी वयाच्या स्त्रीला लेक म्हणाला, असा जर ज्याचा वारकरी संप्रदायातला पुरुषार्थ असेल आणि त्याचा एवढा मोठा गोड भक्तीतला पुरुषार्थ असून माझ्याच कीर्तनात त्याच्या पोराचं प्रेत पडावा, देवा मी सुद्धा वाम आहे का रे? महाराज विठ्ठल विठ्ठल भजन संपलं, कीर्तनाला सुरुवात झाली. कीर्तनात तुकोबाराय बोलत होते, तेवढ्या अवकाशात झोपीतलं उठावा असं मेलेलं पोरगं उठतं आणि आईचे डोळे पुसतंय. आई तू का रडती ग? महाराज किती मोठा शिवजी कासाराचा पुरुषार्थ आहे. काय वानू आता न पुरे वाणी, मस्तक चरणी ठेवी तसे विठोबार.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली.
अर्धा मिनिट भीक मागतो. नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
आता आता नमः
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
विठ्ठल.